एक काळ असा होता माझा की मी माझ्या गरिबीला कंटाळून मी शाळा सोडली होती. गरिबाच्या लेकराला पैसे मिळाले की काही ना काही उपद्रव सुचतोच. घरी आपल्या परिस्थिती आधीच हालाकीची परिस्थिती असल्यामुळे आपल्याला पैसे वगैरे मिळणार नव्हतेच. आधीच घरून सांगितलं होतं, बाबा तुला काय करायचं कर, पैसे देणार नाही. 2016मध्ये बाबा एक्सपायर झाले. बाबाची इच्छा राहून गेली सुनबाई पाहायची.
हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्हाला आजचा जो व्लॉग आहे तो मोटिवेशनल स्टोरीवर येणार आहे. तर ती motivationalstory कुणाची, तर माझी नसताना अहोंची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आज या स्टोरीमध्ये अहो दिसत आहे. तर हे तुम्हाला आज पूर्ण त्यांची स्टोरी शेअर करतील, कारण जे आहे ती कंडिशन खूप डाऊन कंडिशन होती, त्याच्यामधून अहो इथपर्यंत कसे आले हे तुम्हाला आज या स्टोरीमध्ये बघायला मिळतील. बघू आम्ही जमलं तर याच पार्टमध्ये पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करू, आणि नाही जर जमलं, जास्तच मोठा व्लॉग होईल किंवा जास्त मोठी जर स्टोरी झाली, कारण प्रत्येक पार्ट हा शेअर करणारच, कारण कुणालाही यांच्या थ्रू काहीतरी मोटिवेट व्हावं यासाठी मी खूप रिक्वेस्ट केली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, आणि व्हिडिओ जर आवडेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि जर कुणाला मोटिवेट होण्या योग्य जर वाटत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्यांना शेअरसुद्धा करा. तर चला आजच्या व्हिडिओला ना आपण इथे सुरुवात करूया.
येस. तर नमस्कार ताईंनो आणि दादांनो, आज मी पहिल्यांदाच तुमच्या समोर येत आहे आमच्या चॅनलच्या माध्यमातून. तर म्हटलं चला आज आपणही काहीतरी आपल्याबद्दल शेअर करावं की ज्यामुळे कोणाला आपल्यापासून काहीतरी फायदेशीर गोष्टी मिळत असेल तर आपली स्टोरी सांगायला काही हरकत नाही, बरोबर ना?
बरोबर.
तर माझंही बालपण एकदम गरिबीतून गेलं. गरिबीतून म्हणजे एवढी गरिबी होती की बाबा मोलमजुरी करूनच आपण समोर गेलो आहे. शिक्षणाचे वांदे, शिक्षण कसं शिकायचं, घरची परिस्थिती अशी, घरी शेती कमी, त्यामुळे आईवडीलही आपली मजुरीने जायचे, घरी शेती पण करायचे. त्यामागोमागं आपणही त्यांच्यासोबत मजुरीला जायचं किंवा पर्सनली मजुरीला जायचं, ज्यामुळे आपला वैयक्तिक खर्च करायला पण पैसे मिळेल, अशा माध्यमातून आपणही मजुरी करायचं. तर एक काळ असा होता माझा की मी माझ्या गरिबीला कंटाळून मी शाळा सोडली होती. बहुतेक मी तेव्हा सहावीला असेल, सहाव्या वर्गामध्ये मी शाळा सोडली होती. मग मला एक भूत चढलं होतं डोक्यामध्ये की यार काय करते शाळा शिकून, कोणाचं भलं होईल, तर चला आपण हे शेतीत जायचं. मला पैसे भेटत होते, मजुरीला जायचो मी तर मला पैसे मिळायचे, आणि गरिबाच्या लेकराला पैसे मिळाले की काही ना काही उपद्रव सुचतोच. त्यामुळे मी शाळा सोडून मजुरीला वगैरे जायचं, इकडे तिकडे जायचो. पण शाळा सोडल्यानंतर मग शाळेचे त्यावेळेचे शिक्षक लोक किंवा आपले मुख्याध्यापक म्हणतो आपण त्यांना, ते त्यांच्यासोबत एक आपलं नातं जोडायचं. आणि जवळजवळ त्यावेळेसचे मुख्याध्यापक, टीचर्स लोक, म्हणजे शिक्षक लोक हे गावातच रूम करून वगैरे राहायचे. त्यामुळे त्यांचं गावातल्या लोकांसोबत संबंध चांगले जुळायचे. एखाद्या पोराने शाळा जर सोडली तर त्यांच्या घरी यायचे. तसं माझ्यासोबत घडलं. मी शाळा सोडली तर माझ्या घरी यायचे मुख्याध्यापक, टीचर्स, की बाबा तुमचा पोरगा हुशार आहे, शाळा का बरं सोडली? तर असं करता करता त्यांनी 2-4 वेळा चकरा मारल्या तर आज आईवडील कन्व्हिन्स झाले. आणि मग मला शाळा सोडली असताना मला मारून सोडून त्यांनी शाळेमध्ये पाठवलं. तर मी 6व्या वर्गामध्ये परत एकदा बसलो. माझं एक वर्ष वाया गेलं. आता हां, ड्युटीवर लागतपर्यंत मला वाटत होतं की माझं वर्ष वाया गेलं, वर्ष वाया गेलं. पण आलो मी परत शाळेमध्ये आलो आणि समोर धकत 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 10वी झाली माझी. 10वीमध्ये आमच्या गावामध्ये तेव्हा खेळण्याचं वगैरे प्रमाण भरपूर राहायचं. म्हणजे तेव्हा पोलीस भरतीचे पोरं वगैरे गावामध्ये प्रॅक्टिस करायचे. तर 10वीपर्यंत झालं माझं 10वी शिक्षण. 10वीमध्ये गावामध्येच मी मग धावणं, कुदणं, रनिंग वगैरे सगळं करायचो मी. त्यानंतर मग 10वीमधून मी पोलीस भरती देऊ शकत नव्हतो. पोलीस भरतीला 12वी क्वालिफाय पाहिजे. तर मी तेव्हा 10वीमध्ये होतो, तर मिलिटरीच्या भरत्या वगैरे द्यायचो मी. एक आपल्यालाही वाटत होतं की यार पोरांसोबत खेळता खेळता माझ्याही डोक्यामध्ये झालं होतं की यार चला आपण जाऊन बघावं मिलिटरी म्हटल्यानंतर काय. तेव्हाच्या काळामध्ये 2003, हो 2-3मध्ये घाबरायचे लोक तेव्हा मिलिटरीमध्ये जायला. पण वाटलं तेव्हा गरिबी भरपूर आणि काय म्हणतात त्याला, नोकऱ्या तेवढ्या नव्हत्याच. गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या पाहिजे म्हटल्यानंतर आपल्याला असं तर नाही की आपण शिक्षक डिपार्टमेंटला जाऊ किंवा आपल्या कोणत्या महसूल विभागात जाऊ, असं आपली कंडिशन नव्हतीच. आपल्याला मेहनत करूनच नोकरी मिळवायची होती. त्यामुळे मी गावामध्येच 10वीचं शिक्षण झालं आणि मी गावामध्ये शालेय जीवनामध्ये मी खो खो खेळायचो. त्यामुळे माझी रनिंग वगैरे चांगलीच होती. तर गावातल्या बाकी पोरांसोबत वगैरे धावणं कुदणं करता करता मला एक कॉन्फिडन्स होऊन गेला का यार, हे पोरं एवढ्या दिवसापासून धावत आहे, मी यांच्यासोबत नवा नवा आहे तरीही यांच्यासोबत मी बऱ्यापैकी कॉम्पिटिशन करू शकतो. असं जेव्हा वाटलं माणसाला तेव्हा पण मी पहिल्यांदा भरती द्यायला गेलो होतो भंडारा जिल्ह्याला, मिलिटरीची भरती होती. तर त्यावेळी हाईटमध्येच कटलो आपण. तेव्हा हाईट जास्त मागत होते, आता त्यांनी कमी केलं. तर लगेच वापस आलो. नंतर बऱ्याचशाच ठिकाणी मी तर कमी जास्त 15 ते 16 भरत्या दिल्या मी मिलिटरीच्या. पण प्रत्येक ठिकाणी यायचं मला पॉझिटिव्ह क्लू मिळायचा की या भरतीमध्ये मी रनिंगमध्ये कटलो तर पुढच्या भरतीमध्ये मी कोणत्या रनिंगमध्ये मार्क्स जास्त मिळाले मला तर मी कुठल्या लांब उडीमध्ये कटलो, तर कधी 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 मेडिकलमध्ये कटलो मी. मग असं करता करता माझा मेडिकलचा एक वीक पॉईंट होता. आपला जो गुडघा असतो, गुडघ्याच्या पाठीमागून आपल्याला नसा दिसते, माझी हिरवी हिरवी एक नस दिसत होती, तर त्यासाठी मला मेडिकलमधून काटायचे. असं करता करता मी मला आणि ओव्हर एज होऊन गेलो होतो माझं. मग 10वीनंतर मी गावात एज्युकेशन भरती पण करायचो, वय होतं तोपर्यंत. नंतर कॉलेज पण करत होतो मी. 11वीला मग ॲडमिशन केली.
तालुक्याच्या ठिकाणी कॉमर्स घेतलं मी. 11वी 12वी माझं झालं. त्यानंतर तोपर्यंत मी भरत्या दिल्याच, पण कुठंच लागलो नाही. नशिबाची साथ मिळायची होती का माझी योग्य वेळ यायची होती. आणि लागलो असतं मिलिटरीमध्ये तर माझं पॉईंट होता, गुडघेच्या पाठीमागे माझी नस दिसायची, त्यामुळे मला काटायची, 2-3 वेळा काटलं. तो पण ओव्हर एज होऊनच गेलो होतं माझं. वय वर्ष 21 वर्षापर्यंत देता येते आपल्याला मिलिटरीची भरती. नंतर 12वी झालं माझं, 12वीमध्ये पास झालो. तर हो 12वी पास झालो. पण मी आधी 10वीच्या नंतर मला काही लोकं सांगायचे तू ITIला जा, गरिबीतून कुठेतरी तुला नोकरी वगैरे मिळून जाईल ना, कोणत्या कंपनीमध्ये जाशील तू. तर ITI करावं तर मग, कारण मी ऑलरेडी 10वीनंतर मी मिलिटरी भरती द्यायचं ना, तर असं करता करता मग नंतर पोलीस भरती, मग पोलीस भरती तर 12वी पाहिजे, म्हणून मग ITI बाजूला केला मी आणि डायरेक्ट 11वी 12वीला ॲडमिशन केली. 11वी 12वी एक मला BCom करावं आपण, आर्ट्स करण्यापेक्षा कॉमर्स चांगलं होतं माझं, मॅथमॅटिक्स विषय चांगला होता, तर मी कॉमर्स केलं 11वी 12वी तालुक्याच्या ठिकाणी ते केलं. 12वी पास झालो. मला 12वीनंतर काय, गावामध्ये आपण जर पोलीस भरतीची प्रॅक्टिस केली तर ना गावामध्ये कॉम्पिटिशनचे क्लास राहायचे, नाही कोणी मार्गदर्शन करणार ग्राउंडवर का पोलीस भरतीमध्ये आपल्याला धावणं असते, 100 मीटर असते किंवा 1600 मीटर असते, 800 मीटर असते, लांब उडी असते, गोळाफेक असते, ते पुलअप्स असते, ते शिकवणार कोण? तर मग आमच्या गावातलंच एक बऱ्यापैकी चांगला दादा होता आमचा सिनियर, त्याने सांगितलं की तू गावात न करता वर्धेला कर, वर्धा म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जा आणि तिथं जिल्ह्याचं क्रीडा संकुल आहे, तर तिथे बऱ्यापैकी भरपूर पोरं राहतात पोलीस भरतीचे, मिलिटरी भरतीचे, त्याच्यातून तुला मार्गदर्शन पण मिळणार. तर मग जायचं वर्धा म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं म्हटल्यानंतर गावापासून आपलं 30 किलोमीटर लांब जायचं, तर राहायचं कसं? सुरुवातीला मग 12वी झाली माझी, मी फर्स्ट इयरला ॲडमिशन केली. पण त्याआधी तुम्हाला सांगतो मी की 12वीनंतर फर्स्ट इयर करण्याआधी माझं एक फायर इंजिनिअरिंग सर्व्हिसेस म्हणून एक कोर्स होता 12 बेसवर, तो केला. तो यासाठी केला की बाबा फायर ब्रिगेडमध्ये जागा निघत राहते म्हणून तेव्हा मला माहीत पडलं होतं. असं वाटलं की हे बाबा हा कोर्स कोणी करत नाही, त्यामुळे हा पण जर हा कोर्स केला तर कुठेतरी लवकर नोकरी लागेल फायर डिपार्टमेंटला वगैरे. पण केलं, ॲडमिशन केली, नंतर एक 6 महिन्यानंतर मला माहीत पडलं, त्या स्कूलमधूनच माहीत पडलं, कॉलेजमधूनच माहीत पडलं की फायर ब्रिगेडला जागा जास्त निघत नाही, 1 ते 2 जागा खूपच झाला, 1 ते 2 जागा निघते आणि त्यातही ते त्यांचेच मुलं वगैरे लागते, सेटिंग दुनियाभराची असते त्याच्यामध्ये.
तर फायर डिपार्टमेंटला 1-2 जागा निघते आणि त्यातही त्यांचेच मुलं वगैरे लागते किंवा त्यांचेच नातेवाईक वगैरे ते लावतात. आपल्यापाशी पैसाच नसल्यानंतर आपण कुठेही आपण हे करू शकत नाही ना, की नाही बा मला इथं हां कुठेही डोनेशन भरू शकत नाही किंवा आपण तिथपर्यंत नाही पोहोचू शकत.
डोनेशन भरू नाही शकत. डोनेशन भरू नाही शकत.
पैसे जरी असले तरी पण ते फायर डिपार्टमेंटला कामही कोणते राहते, कुठं आग लागते, कुठं आग विझवायला चालले ते, त्या अशा ठिकाणी आपलेच लोक, अधिकारी लोक वगैरे झाले, त्यांचे नातेवाईक लोक लावून घेतात. मग मग माहीत पडलं, मग यार मग आपण 2 वर्ष वाया घालवायचं कशाला, 2 वर्षाचा कोर्स होता तो. मग ते वर्षभर तसं होऊन गेलं, तो सोडून दिला आणि मी फर्स्ट इयरला ॲडमिशन केली. फर्स्ट इयरला ॲडमिशन केल्यानंतर मग तोच दादा मला गावात त्यांना सांगितलं होतं की तू पोलीस भरतीचे क्लासेस लाव, ग्राउंडवर, वर्धेच्या ग्राउंडवर हे कर ते कर, प्रॅक्टिस कर. मग तसं करायचं मग दिवसभर कॉलेज झाल्यानंतर मग राहायचं कसं. सुरुवातीला मी अपडाऊनच केलं, एक 6 महिने अपडाऊन केलं. फर्स्ट इयरला ॲडमिशन करून अपडाऊन केलं. त्याच्यामध्ये मी NCC वगैरे घेतली होती की मला NCC सर्टिफिकेटचा तरी कुठेतरी फायदा होईल. आणि पोलीस भरतीमध्ये वगैरे नाही आहे, NCCचा सर्टिफिकेटचा फायदा मिलिटरी भरतीमध्ये होतो. त्याच्यामध्ये ना आपल्याला एक्झाम नसते. मिलिटरी भरतीमध्ये फक्त धावणं असतं, म्हणजे फिजिकल झाल्यानंतर एक्झाम माफ असते. एक्झाम फिजिकल आणि मेडिकल NCC certificate असल्यामुळे तुम्हाला डायरेक्ट जॉईनिंग मिळून जाते. मेडिकल पास झाला आणि फिजिकल पास झाला की हा एक NCC सर्टिफिकेटचा फायदा होतो. पण मी जेव्हा त्यासाठी आपल्याला 11वीपासून करावं लागतं. माझं 11वी 12वी तर तालुक्या ठिकाणी झालं, त्यावेळेस तिथे NCC नव्हतो. मग मी तर जिल्ह्याच्या ठिकाणी आलो, तिथे NCC होतो. मी let झालो, मी ग्रॅज्युएशनपासून सुरू केलं, फर्स्ट इयरपासून सुरू केलं NCC. तर तेही 2 वर्षाचं असते NCC college through. तर मला C certificate भेटलं NCCचं सेकंड इयरचं. तोपर्यंत ओव्हरेज झालं होतं माझं मिलिटरी भरतीतून वगैरे. तर मग मी पोलीस भरतीमध्ये त्याचा काही फायदा होत नव्हता, तरी पण ते मी केलं. मला एक आवड होती मिलिटरीची, लागलो तर नाही, पण ते आवड होतीच त्यावेळेस आणि त्या वयामध्ये राहते, सगळ्यांनाच राहते, मी काय कोणालाही राहणारच. तर मग अपडाऊन केलं. मग अपडाऊनमध्ये वेळ मिळत नव्हता मला की यार आपण कॉलेज कधी करायचं, आपण तिथे ग्राउंडवर धावायला कधी जायचं. आणि ग्राउंडवर जेव्हा बरोबर की लोक सगळे 4 वाजता, सायंकाळी 4 वाजता नंतर 5 वाजता नंतर वगैरे यायचे. आणि त्यावेळी जर मी ग्राउंडवर जायचो तर मग घरी गावाला जायचो. गावाला आम्हाला जायसाठी लास्ट बस जे हार्डी म्हणतो आपण तिला 6 वाजता होती, तर ते माझं होतच नव्हतं. तर मग म्हटलं रूम करून राहायचं म्हटल्यानंतर रूमचा किराया वगैरे महाग, घरी आपल्या परिस्थिती आधीच हालाकीची परिस्थिती असल्यामुळे आपल्याला पैसे वगैरे मिळणार नव्हतेच. आधीच घरून सांगितलं तर बाबा तुला काय करायचं कर, पैसे देणार नाही तुला, तुझ्या हिमतीवर काय करायचं तू करू शकते, कुठं राहायचं तू राहू शकते. तर मग असंच वर्धेला रूम तर केली, अशीच टिनाचीच रूम होती, केली. किराया वगैरे कमीच होता तिचा, तरी तो किराया जवळ त्यावेळेस 1000 रुपये होता, तोही मला झेपत नव्हता. तर मग सोबत आणखी 1-2 पार्टनर वगैरे बघितले, 2 पार्टनर बघितले, मग आम्ही तिघंजणं 1000 रुपयात राहायचो. तर आम्हाला तेवढाच पैसे कमी पडत होते. काउंटिंगमध्ये प्रत्येकाला एक 300-350 रुपये पडायचे.
तर आम्ही 400-400 रुपये काढायचे, त्याच्यामध्येच महिन्याभराचा किराणा वगैरे हे ते होऊन जायचं आमच्या ॲडजस्ट. रूम केली, रूम केल्यानंतर मग ग्राउंडवर फिजिकल, मग तरीही पैसेचा तुटवडा वाटायचाच. आपण क्लासेस लावायचे आहे किंवा आपल्याला पोलीस भरती करतो आपण शूज घ्यायचे आहे किंवा कोणती किट घ्यायची आहे. तर मग आमचे जे घरमालक होते त्यांनी सांगितलं का तू पोलीस भरती करते आणि नाही लागलं तर मग काय करशील, तुझं वय पण चाललं जाईल आणि पोलीस भरती लागशील पण नाही. तर एक काम कर म्हणे, तू गॅरेजमध्ये काम कर म्हणे, जिथे टू व्हीलर वगैरे दुरुस्त होते हे ते होते, धंदा चांगला आहे म्हणे, तू जर सुद्धा उद्या जर नाही लागला पोलीस भरतीमध्ये तरी पण ह्या धंद्यामध्ये तू बऱ्यापैकी पैसे कमावू शकते म्हणे. म्हणलं यार विचार तर बरोबरच आहे, हा हे काही डिसिजन चुकीची नाही सांगितली यांनी. तर मी केलं. तेव्हा मला 1100 रुपये 1200 रुपयापर्यंत मला महिना द्यायचा तो गॅरेजवाला मालक आमचा. म्हटलं पैशाला महत्त्व नाही, आपल्याला गुण शिकणं महत्त्वाचं होतं. तर त्यांच्याकडे केली मी बऱ्यापैकी 7 ते 8 महिने किंवा हो जवळजवळ वर्षभर वगैरे मी केलं गॅरेज काम. त्यातच मग मी येणाऱ्या पैशातून आपला रूमचा किराया, माझा स्वतः वैयक्तिक खर्च, मग क्लासेस लावले मी, कॉम्पिटिशन एक्झामचे क्लासेस लावले. तर क्लासेस वगैरे लावल्यानंतरही पैसा काही पुरत नव्हताच, पैसा आहे तो पुरत नाहीच, कोणाच पैसे राहत नाही. तर मग असं करता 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 मी पहिल्यांदा पोलीस भरती दिली होती, तर त्यामध्ये मला मार्क्स कमी पडले होते. पोलीस भरतीचं वेगळं असते, मिलिटरीचं वेगळं असते. मिलिटरीमध्ये कॉम्पिटिशन कमी असते, पोलीस भरतीमध्ये भरपूर कॉम्पिटिशन असते आणि ओव्हरेज म्हणजे सगळे सिनियर लोकं असतात आपल्यापेक्षा. आपण म्हणजे तेव्हा जर सुरुवात होती, 2 पोलीस भरती दिल्या मी, त्या दोन्ही ह्याच्यामध्ये मी लागलो नाहीच. तेव्हा सिटिंग चालायची, इंटरव्ह्यू वगैरे राहायचे तेव्हा पोलीस भरतीमध्ये. आता इंटरव्ह्यू बंद केलं, डायरेक्ट फिजिकल आणि पेपर यावर सिलेक्शन होतं. तर मी मग 2012मध्ये नागपूरला SRPFची भरती दिली आणि माझी पहिलीच भरती होती. 2013-12मध्ये भरती दिली आणि त्याच्यामध्ये मी सिलेक्शन झालं माझं. आता मला काय सांगू, सिलेक्शन झालं जसं मला फोन आला ऑफिसमधून SRPFच्या की बाबा तुमचं सिलेक्शन झालं आहे, तुम्हाला या या तारखेला डॉक्युमेंट सबमिट करायला यायचं आहे. तर मला एवढी खुशी झाली की माझ्या तोंडात हसाही निघत नव्हता, चेहऱ्यावर हसा पण नाही आला. म्हणजे अंदरून खुशी झाली. गरिबाच्या लेकराला एक नोकरी लागणं म्हणजे, सरकारी नोकरी लागणं म्हणजे खूप खूप मोठी उपलब्धी झाली ती. तर तेव्हा माझे रूम पार्टनर नव्हतेच तेव्हा हजर. मी म्हणाला मी खुशी सांगू तरी कोणाला, कशी सेलिब्रेट करू मला माझी खुशी. एवढा खुश होऊन गेलो होतो मी. रूममध्ये आलो, एकटा थोडंसं रडत बसलो, खुशीचे आसू होते ते. 2013मध्ये मग मी ड्युटीवर जॉईन वगैरे झालो. ट्रेनिंग झालं पुण्याला माझं वर्षभराचं, एक 9 महिन्याचं ट्रेनिंग असते, तर त्याच्यात राऊंड फिगर वर्षभर जातेच. ट्रेनिंग झालं, नंतर मग ट्रेनिंग करून आलो. SRPFची ड्युटी तेव्हा थोडीशी हार्डच होती, कारण बंदोबस्त भरपूर राहायचे SRPFला. गडचिरोलीमध्ये नक्षल ड्युट्या कंटिन्यू राहते, 6-6 महिने व्हायचे आधी, आता तर 3 महिने झालं, आधी 6 महिने ड्युटी कंटिन्यू करावं लागेल जंगलामध्ये.
तर मग ट्रेनिंग करून 2014मध्ये मी ट्रेनिंग करून वगैरे आलो. तर 2014मध्ये ट्रेनिंग करून वापस आलो मी. 2013ची जॉईनिंग होती माझी ऑगस्ट महिन्यामधली आणि 2014मध्ये ट्रेनिंग करून आलो. सुरुवातीला आपण नवीन नवीन राहतो तर सिनियर लोक आपल्यावर रोब जमावतेच. प्रत्येकच खात्यामध्ये, कोणतंही खातं असो, जसे कॉलेजमध्ये ज्युनियर लोकांवर रॅगिंग होते, ते तर सरकारी खातं आहे. सिनियर लोक आपल्यावर रोब जमावतात, हे असं कर, हे तसं कर. तेव्हा करावं लागत होतं, कारण पर्याय नव्हता, नोकरी भेटली. आणि तेव्हा आमच्या मनामध्ये भीती घालून दिली होती की बाबा तुम्ही जर उगाच मस्ती करणार किंवा काही आगाऊपणा करणार तर तुमची नोकरी जाणार. सरकारी नोकरी किंवा भेटलीवर जात नाहीच, काही करा तुम्ही, एखादा मर्डर जरी केला तरी नोकरी जात नाही. पण तेव्हा जेव्हा आपण नवीन राहतो, सुरुवात राहते, तर आपल्याला भीती घालून देते आणि आपल्याला घाबरावं लागते त्या गोष्टीला, कारण आपला अनुभव राहत नाही. जसं जसं आपल्याला अनुभव होतो, आपण जसं सर्व्हिस जाते 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, तसं आपल्याला अनुभव येऊन जातो, बाकी लोकांचं पाहून शिकतो आपण. 2014-15 मध्ये चालू होती माझी ड्युटी. नंतर मग घरूनच दादा वगैरे, बाबाची तब्येत वगैरे खराब राहायची तेव्हा. बाबाची तब्येत बऱ्यापैकी खालावलेली होती, वयोवृद्ध झाले होते, खालावलेली होती. तर हां, माझे बाबा 2016मध्ये एक्सपायर झाले. मग 16मध्ये एक्सपायर झाल्यानंतर म्हणजे बाबाची इच्छा होती की बाबा तू लग्न कर, लग्न कर, लग्न कर. मी म्हटलं तेव्हा माझं वय कमी होतं, मला नोकरी 2000 लागलं मला 2013मध्ये, तेव्हा माझं वय वर्ष फक्त 24 वर्ष होतं. 24 वर्षी मी नोकरीवर लागलो SRPFच्या. पण माझ्यामध्ये तेव्हा हे होतं बरं का, मी म्हणजे माझं फिजिकल, माझं पेपरचा अभ्यास वगैरे कॉम्पिटिशन एकदम स्ट्रॉंग झाला होता. क्लासेस लावले, ग्राउंडवर प्रॅक्टिस करायचं, सगळे अनुभवी लोकांसोबत माझं राहणं, की हे ते करणं, एकदम अनुभव येऊन गेला होता मला. पेपर कसा द्यायचा, फिजिकल कसं द्यायचं. मी लोकल पोलीसमध्ये किंवा जिल्हा पोलीसमध्ये लागू शकलो असतो, जिथं म्हणतात की यार जिल्हा पोलीसमध्ये मज्जा असते, नोकरी चांगली असते, SRPची नोकरी हार्ड असते. तर मला काही प्रॉब्लेम नाही म्हटलं बाबा. पण माझ्यापाशी वय तर भरपूर होतं माझं. मी वय वर्ष 24व्या वर्षीच लागलो, 23व्या वर्षी भरती दिली, 24व्या वर्षी माझं सिलेक्शन झालं. पण माझ्याशी वेळ नव्हती. मी एक तर गरिबीला कंटाळलो नाही म्हणतायत, पण त्या गरिबीमध्ये गेलो, गरिबीच्या प्रवाहामध्ये वाहून गेलो मी. तर मला वाटत होतं की यार आणखी किती दिवस गरिबी, आपण जर हा नोकरीचा चान्स सोडला किंवा ही भरती सोडली, आपण जिल्हा पोलीसची भरती दिली, तिथं नाही सिलेक्शन झालं, समोर भरती निघते नाही निघत, त्याचं काही ठरलेलं नव्हतं. त्यामुळे मला आपण जिल्हा पोलीस भरती द्यावं, SRP न द्यावं, आणि तिथं जर नाही लागलो हे पण जाईल ते पण जाईल, आणि वर्षही जाईल, वेळही जाईल, सगळंच जाईल. समोर भरती निघेल तेव्हा आपण आपल्या नशिबाला चान्स आहे नाही आहे, आपण त्यावेळेस फिजिकली स्ट्रॉंग राहतो काही ना की नाही राहत. आज सगळं बरोबर आहे म्हणून म्हणलं नाही, मी जिल्हा पोलीस जाणार नाही, मी SRP देणार. जागाही भरपूर होत्या आणि इकडे तेव्हा वर्धा जिल्ह्याला जागाही कमीच होत्या. तर मी SRP दिली, पहिलीच भरती माझी. मला म्हणे माझी सोबतचे मित्र आहे, तुझा फिजिकल चांगला आहे, अभ्यास चांगला आहे, सगळं बरोबर आहे, तू जिल्हा पोलीसला दे, तुझं सिलेक्शन होऊ शकते. म्हटलं नाही झालं तर इकडे जाणार तिकडे जाणार, शेवटी मला तेच मग गॅरेजमध्ये जावं लागेल म्हटलं.
तर असं करता करता मग मी SRP दिली, सिलेक्शन झालं आणि सगळं झालं बरोबर, माझं व्यवस्थित झालं. मग 2016, आपण चला वापस आपल्या गोष्टीवर येऊ. 2016मध्ये बाबा एक्सपायर झाले. बाबाची इच्छा राहून गेली सुनबाई पाहायची, सुनबाई पाहायची होती बाबाला, पण वय कमी असल्यामुळे मी मला थांबू, आता मलाही माहीत नाही बाबाचा एवढा लवकर स्वर्गवास होईल म्हणून. तर म्हटलं या वर्षी नाही पुढच्या वर्षी करू. तर ठीक आहे म्हणे, तुझी इच्छा म्हणे तशी बाबा. पण 2016मध्ये बाबाचं अचानक निधन झालं, त्यामुळे मग ब्रेकच झाला सगळा. मग घरून दादा, मग आता माझे मोठे दादा आहे, शेती सांभाळतात आणि दुकान आहे त्यांचं कपड्याचं वगैरे. तर मग निरोप यायचे, म्हणजे तेव्हा 27 वर्षाचा होतो मी, जवळजवळ 26-27चा होतो. मला निरोप यायचे मग लग्नासाठी. अरे मग दादा सांगायचा, गावात राहते, गावातल्या माणसाला वगैरे निरोप भरपूर येते. आता आपण आउटसाईड राहतो, नोकरीवर कोणाला काय माहीत पडत नाही. तर फोन यायचा मग, अरे एक पोरगी आहे, अरे इथून निरोप आला, तिथून निरोप आला, लग्न करते का, हे करते का, ते करते का. सुरुवातीला तर मी नाही नाहीच करत होतो, पण म्हटलं चला आपण आता सेटल झालोच आहे. तर मग म्हटलं माझं मग घर मातीचं होतं, जुनं घर होतं, पडकं घर होतं. म्हणलं कसं दादा, म्हणलं ह्या घरामध्ये आपण कसं काय लग्न करू शकतो, म्हणलं आपण प्लॉट तरी घेऊ किंवा घर वगैरे बांधू म्हणलं चांगलं. तर आमच्या साईडला आमचे काका राहते, तर त्यांनी त्यांचं घर दुसरीकडे बांधलं होतं, ते घर त्यांनी विकायला काढलं होतं तेव्हा. तर तेव्हा एवढं काही पेमेंट मिळायचं नाही मला. आमचं सुरुवातीला पेमेंट 12,500 रुपये मिळायचं मला. आज 5 पट जास्त आहे पेमेंट, तेव्हा 12,500च मिळायचं. तर त्यातही मी ॲडजस्ट करून ते काकाचं घर घेतलं. तेव्हा 3.5 लाखाला घर झालं होतं ते. हे घर घेतलं म्हणजे आपल्याला टेन्शन नाही, जुनं घर बांधायची गरज नाही आहे. जुनं घर जेव्हा बांधू तेव्हा बांधू, नवीन घर आहे, चांगलं सिमेंटचं घर होतं ते, टिना होता, कविलं होतं, पण व्यवस्थित घर होतं ते. ते घेऊन टाकलं. ते घेतल्यानंतर मी 2016च्या एंडिंगला घेतलं, बाबा एक्सपायर झाल्यानंतर मग 5-6 महिन्यांनी घेतलं ते. आणि 2017मध्ये मग योग आला माझा, ह्या मॅडम भेटले आम्हाला. तर अशा प्रकारे माझ्या गरिबीपासून नोकरी लागण्यापर्यंतचा प्रवास तुम्हाला सांगितला आहे मी. त्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहे अशा की गडबडीमध्ये सांगणं राहूनही गेलं असेल, पण एक गरिबाचा मुलगा आपला कसा सक्सेस मिळवतो, तर त्या सक्सेसमध्ये त्याला किती टप्पे क्रॉस करावे लागले. मी 10वी केलं, 10वीनंतर ITI डोक्यात आलं होतं की यार आपल्या नोकरी गरिबीमुळं आपल्याला एक ITI जर केलं तर लवकर नोकरी मिळेल, ते बाजूला ठेवलं. नंतर 12वी झालं, फायर सर्व्हिस इंजिनिअरिंगचा कोर्स करायला लागलो, त्यातही जागा कमी निघत असल्यामुळं तोही मी बाजूला ठेवला. नंतर सरळ मी पोलीस भरती दिली, त्यात सिलेक्शन झालं. तर अशा प्रकारे मी कोणत्या कोणत्या गोष्टी त्याग करून मी समोर आलो. गरिबीवर मात केली. कुणी सांगितलं की तू ITI कर, कुठं नोकरी लागेल, तेही त्याग केला. कारण माझ्या नशिबाने सरकारी नोकरी असेल, त्यामुळे मला त्या वेळेस सुचलं की नाही बाबा आपण हे सगळं नाही करायचं. फार सगळं इंजिनिअरिंग कोर्स केला, त्याचाही त्याग करून मी सरळ पोलीस भरती दिली आणि पोलीस भरतीमध्ये माझं सिलेक्शन झालं. सिलेक्शन झालं, बाबाची इच्छा होती की बाबा तू लग्न कर, आता तू सिलेक्शन झालं, तू लग्न कर. बाबाला म्हटलं बाबा लग्न करू, पण आता घराचं बांधकाम करू आपण, किंवा एखादी रेडीमेड घर असेल तर रेडीमेड घर घेऊन टाकू. तर बाबा म्हणे ठीक आहे म्हणे, तसं वय काही झालं नाही तर तू कर म्हणे, पुढच्या वर्षीपर्यंत कर म्हणे, किंवा तू बा म्हणे घर वगैरे भेटत असेल किंवा बांधकाम कर असं म्हटलं. तर मग 2017मध्ये मी घर काकाच्याच बाजूला विक्री निघालं होतं घर, ते घर घेऊन टाकलं बाजूलाच, आमच्या भिंतीला भिंती लागूनच. चार भावापैकी आमचे एक काका त्यांनी दुसरीकडे राहायला गेले, ते घर आम्ही घेतलं. तर मग घर घेतलं तर मग तोपर्यंत बाबा एक्सपायर झाले होते, 2016मध्येच एक्सपायर झाले, 17मध्ये मी घर घेतलं. तर बाबाची इच्छा ती राहून गेली सूनबाई पाहायची. मग दादा म्हटला तू आता घर वगैरे झालं, बाबाची इच्छा होती लग्न करायची, तू आता लग्न करून घे. तर मग आमच्या अक्षिता खडफडल्या आणि आम्ही लग्न करायसाठी दादाला म्हटलं ठीक आहे दादा, म्हणजे तू मुली पहा, आपण लग्न करून टाकू. वय वर्ष 26व्या वर्षी मी पोरी पाहायला सुरू केल्या.
<laughs> तर ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी स्किप झाल्या आहेत. तर हळूहळू तुम्हाला आमची जी जर्नी आहे ती पूर्णपणे बघायला मिळतील. कारण सांगता सांगताना बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या मिस होऊन जातात, कारण तेवढं आता इमोशनल होण्याचं हेच नाही आहे. कारण खूप असे यांनी सिच्युएशन बघितल्या, मी तर नाही बघितल्या, मी माझ्या घरी सगळ्या काही गोष्टींनी बघून आहे. जरी माझ्या बाबांच्या हातात कारभार नसेल, यांना माहिती आहे आता आमची जॉईंट फॅमिली आहे. तर जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझ्या आजोबांच्या हातात होतं आणि आता आजोबा एक्सपायर झाले त्याच्यानंतर काकांकडे. पण आम्हाला कोणत्याच गोष्टीची कधीच कमी पडली नाही किंवा मग आमचं जे शिक्षण वगैरे झालं त्याच्यामध्ये पण कधीच यांच्यासारखं स्ट्रगल करावं लागलं नाही. तरी पण जसं जोडाला पाड म्हणते ना, तसे आमचे विचार आहे. त्याच्यामुळे आम्ही आज खूप सक्सेस कमवलं आहे. म्हणजे सांगण्याचं उद्दिष्ट हेच की कुणीतरी ह्या गोष्टी आमच्या बघून मोटिवेट व्हायला पाहिजे, हेच सांगायचं आहे, बाकी दुसरं काही नाही. तर ना ज्या काही गोष्टी सांगितल्या तुमच्या दादांनी त्या म्हणजे अशा भरपूरशा गोष्टी आहे की जेव्हा मी स्वतः त्या गोष्टी ऐकल्या तेव्हा डोळ्यामधून असं पाणी गळायचं, इतक्या त्या इमोशनल गोष्टी आहे. खूप साऱ्या गरिबीतल्या गोष्टी आहे त्या खूप इथे शेअर नाही करता आल्या. आणि खूप साऱ्या अशाही गोष्टी आहे की आपलेच लोक आपल्याला कसे पाय पकडून खाली बसवतात किंवा आपल्याला कसे पाय पकडून मागे आणण्याचा प्रयत्न करतात ना, तशा पण भरपूर साऱ्या गोष्टी आहे. तर खूप सारे असे जेव्हा जेव्हा योग येतील ना तेव्हा तेव्हा आम्ही नक्की शेअर करू. तर आजचा व्हिडिओ ना इथेच मी थांबवते आणि जो काही आहे नेक्स्ट व्हिडिओ तो नक्की येईल. आणि त्याच्यामध्ये ना आमची जी लग्नापासूनची तर आतापर्यंत, आता सर्व्हिसला मला वाटते 2023ला पूर्ण 10 वर्ष पूर्ण झाले. तर त्या सर्व्हिसमध्ये आम्ही म्हणजे लग्नानंतर म्हटलं तर आपण मग नवऱ्याची पूर्ण अर्धांगिनीच असतो आणि मग त्याच्यामध्ये पूर्ण जो काही सक्सेस असते तो आपला अर्धा वाटा असतोच. की जे जसं आता जीभही लडखडून राहिली आहे की जशी वाईफ मिळेल तसंच आपण सक्सेस कमवतो. जर एखादी उधळपट्टी करणारी जर आपल्या घरात संसाराला चालवणारी बाई असेल तर तो माणूस मागेच राहतो. आणि जर
हे सत्यवचन आहे बरं का. माझे हात सपाट आहे, मला पैसे माझ्या हातात टिकत नाही, पण जेव्हापासून माझ्या आयुष्यात ही आली तेव्हापासून म्हणजे एकदम माझ्या खर्चाला ब्रेक लागला आहे. म्हणजे व्यर्थ खर्च नको. तसं तर मला शौक कुठलाच ना, खर्रा, दारू, सिगरेट, बिडी सिगरेट वगैरे काही जमत नाही मला. मी त्याच्यापासून दूरच आहे. तरीही माझा खर्च म्हणजे कुठं बाहेर जेवण करणं किंवा जेवायला जाणं किंवा घरात येताना काही एकच्या ठिकाणी आपण 3 वस्तू आणणं, असा व्यर्थ खर्च होता माझा. तर जेव्हापासून ही माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून एकदम खर्चाला ब्रेकच लागला.
खर्चाला ब्रेक म्हणजे तसं नाही, यांचं असं म्हणणं होतं की जसं आता मी गरिबी बघितली, आता माझ्या मुलांनी माझ्या बायकोनी त्या गोष्टी नाही, म्हणजे त्यांना असं वाटलं नाही पाहिजे की आता गरीब मुलगा मिळाला आणि मग त्याच्यानंतर बायकोला असं वाटेल की मला माझ्या घरी सगळं मिळत होतं आणि नवऱ्याच्या घरी आल्यावर या गोष्टी नाही. त्या कारणाने यांचा खर्च होता, पण त्या गोष्टी नकोशा होत्या, त्याच्यामुळे मी तिथे ब्रेक लावला की ज्या गोष्टी आपल्याला म्हणजे गरजच नाही आहेत, जर एकामध्ये भागत असेल तर आपण एकातच भागवायचं. तर विषय आता कुणीकडनं कुणीकडे चालला, म्हणजे हेच की सेव्हिंगच्या गोष्टीच्या बद्दल होतं माझं की आपण म्हणजे आता शून्यातून जसं आपण निर्माण केलं आहे सगळं, तर जसं की खूप साऱ्या गोष्टी आहे अशा की ज्या एकदम झिरोमधून हिरो म्हणते ना तसा झाला आहे यांचं. तर
आणि झिरोमधून हिरो बनण्यासाठी बायकोचा हात पाठीशी असायलाच पाहिजे.
हो, ते बरोबर आहे.
बायकोविना नवरा समोर जात नाही. बायकोच्याच पुढाकाराशिवाय घर पुढे जात नाही. हे माझा अनुभव आहे आणि तुम्हालाही सांगतो मी, मित्र आणि मैत्रिणींनो तुम्हालाही सांगतो की प्रत्येक डिसिजनमध्ये आपल्या बायकोचं मत घेणं खूप आवश्यक आहे.
हो, खरंच आहे.
खूप म्हणजे खूप आवश्यक आहे.
जेव्हा आपण मत
आता मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आमची सक्सेसफुल जर्नी कशी राहिली 2017पासून तर आज 23पर्यंत, म्हणजे 8 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही सक्सेस कसं झालो, कसं काय आम्हाला सगळ्या गोष्टी इझी गेल्या, आणि ते फक्त हिच्यामुळं.
नाही, असं वगैरे काही नाही ताईंनो. तर चला इथेच मी व्हिडिओ पण एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ जो आहे तो नक्की बघा. यानंतरचा पार्ट जो आहे तो कंटिन्यू आम्ही इथूनच करत आहे. तर चला.